मंडळी, आपण बघतोय पुण्यातील गणेशोत्सव. तर आपण आलेलो आहोत शनिपार मंडळाचा वृंदावनाचा देखावा पाहण्यासाठी. चला तर आपण पाहूया वृंदावनाचा देखावा. मी आलोय सर्वांचं लक्ष वेधलेला शनिपार मंडळाचा वृंदावनाचा जो देखावा आहे तो आपण जाणून घेण्यासाठी अध्यक्षांकडे आलेलो आहोत, त्यांना विचारूया.
हा ह्या वर्षी शनिपार मंडळ एकशे बत्तीसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे आणि आम्ही दरवर्षी असे नवनवीन देखावे करून लोकांसाठी धार्मिक पौराणिक असे देखावे दरवर्षी करत असतो. त्याप्रमाणे यावर्षी आम्ही वृंदावनाचा देखावा सादर केलेला आहे. याच्यामध्ये श्रीकृष्ण जन्मापासनं ते तारुण्यापर्यंतचा श्रीकृष्णाचा लीला आपण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
सर, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद इतका प्रचंड आहे की पहिल्या दिवशी देखील आम्हाला रात्री तीन वाजेपर्यंत देखावा चालू ठेवायला लागला.
आणि सकाळी
सकाळी आम्ही साडेचार वाजता बंद करतो आणि परत साडेदहा वाजता चालू करतो.
दरवर्षीपेक्षा काय वेगळेपण वाटतं तुम्हाला?
ह्या वेळेचा देखावा पाहण्यासाठी की अक्षरशः बाहेर राज्यातनं लोकं इकडे येत आहेत. काल तर एक गुजरातची फॅमिली आली होती, ती पाठं आली आणि त्यांना परत जायचो आम्ही देखावा बंद केला, परत त्यांच्यासाठी चालू केला.
आपण गणपती भक्तालयाच्या माध्यमातून काय सांगाल या सगळ्या उत्सवाच्या माध्यमातून, देखाव्याच्या माध्यमातून, आपल्या मंडळाच्या माध्यमातून?
आता गणेश उत्सवामध्ये जे हिंदू संस्कृती थोडीशी बद लोकं विसरत चाललेली आहेत ती आम्ही पुन्हा जागेवरती आणण्याचा प्रयत्न करतोय आणि लोकांना परत एक न हिंदुत्वाच्या बाजूने घ्यायचा प्रयत्न करतोय आम्ही.
सर, लोकांचा प्रतिसाद खूप उदंड वाढलेला आहे आणि आपण बघतोय की रात्री दोन तीन वाजेपर्यंत आपल्याला लाईन पाहायला मिळते. तर तुमचं पुढचं नियोजन कसं असेल पुढचे?
लोकांचा प्रतिसाद इतका आहे की आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्ती प्रतिसाद मिळाल्यामुळे आम्ही जास्तीत जास्ती देखावा लोकांना कसा पाहता येईल त्या दृष्टीने आम्ही सकाळी मंडळाचे कार्यकर्ते अक्षरशः सकाळी पाच वाजता घरी जातात, परत नऊ वाजता साडेनऊ वाजता आम्ही मंडळाचा देखावा पुन्हा चालू करतो. ते बी मध्ये चार पाच तास बंद ठेवावा लागतो, कारण की या सगळ्या लाईट आणि स्क्रीन गरम होते, ए सी गरम होतात, ते बंद ठेवणं चार तास गरजेचं आहे म्हणून आम्हाला चार पाच तास बंद देखावा बंद ठेवायला लागतो.
नाव नाव सांगा तुमचं.
कविता घुले.
कुठून आला तुम्ही?
पुण्यातूनच आलो आम्ही, रावेतमधून.
तुम्हाला देखावा कसा वाटला?
वृंदावनाचा देखावा आहे, खूप गर्दी आहे. आम्ही हाच हाच बघण्यासाठी खास आलो होतो. ॲक्च्युली खूप गर्दी होती, पण बघून वाटलं की चीज झालं लाईनीत राहिल्याचं.
नमस्कार, नाव सांगा आपलं.
माझं नाव अमृता आहे आणि मी वाकडवरून आले आले आले.
कसा वाटला तुम्हाला देखावा?
चांगलं आहे. ॲक्च्युली मी ओरिजिनल पण गेले, पण ॲक्च्युली सेमच वाटतंय हा. खूप खूप चांगलं आहे.
लोकांना काय सांगाल लोकांना काय सांगाल देखावा?
लोकांना प्लीज इकडे या, व्हिजिट करा आणि अ, म्हणजे दर्शन घ्या. खूपच चांगलं आहे. ज्यांना भेटत नाही ना जायला तेवढं, इकडे येऊन दर्शन घ्या. Thank you.
Okay, नाम बताए आपका.
शारदा.
कहाँ से आए आप?
दिल्ली से.
तो कैसा लगा आपको ये देखावा?
लगा, बहुत अच्छा लगा.
बहुत दूर से सिर्फ गणपति देखने के लिए आए हैं ये दिल्ली से.
देखने आया.
कहाँ से आए आप?
दिल्ली से.
दिल्ली से.
हर साल आते हैं क्या इस साल आए?
इस साल आए हैं ये लोग, बहुत बढ़िया है, करा हुआ है.
भावेश डांगी.
कुठून आला तुम्ही?
मी धनकवडीतनं आलो इथनंच.
बरं, तुम्हाला कसा वाटला देखावा?
एक नंबर, एक नंबर. वृंदावन असं वाटलं खरं खरं वृंदावनमध्ये आलो मी. हा.
बाकी अजून काय मंडळाची व्यवस्था कशी आहे?
मंडळाची व्यवस्था एक नंबर आहे आणि आतमध्ये ए सी लावलं की असं एकदम थंड थंड वाटतंय.
तुमचं नाव सांगा सर.
अ- अमोल कोमकर.
कुठून आला तुम्ही?
आम्ही प पुण्यावरनं, रविवार पेठ.
कसा वाटला तुम्हाला देखावा?
एकदम सुंदर. मन म्हणजे मन मन म- एकदम म- मन सुकतंय एकदम आणि एकदम सुंदर केलं आहे. मला वाटतं यांचा पहिलाच नंबर येईल पुण्यामध्ये. हां हां एकदम सुंदर केलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.